हा, Nanded police अ, च्या वतीने मी सर्व नांदेडकरांना अ, नवीन वर्षाच्या खूप खूप अ, शुभेच्छा देतो. पण तसेच अ, अ, आम्ही आव्हानसुद्धा करतो की तुम्ही नवीन वर्षाचे जे साजरा करणार हा पूर्णपणे शांततात करा. काही असा प्रॉब्लेम किंवा असा कृत्य करू नका जे तुम्हाला पोलिसांसमोर काही अ, त्यांची कारवाईची अ, समोर यायला लागेल असे कृत्य करू नका, जसा की ड्रंक ड्रायव्हिंग, बाईकवर बसून हुल्लडबाजी किंवा दारू घेऊन इकडे तिकडे फिरणे, अननेसेसरली मुवमेंट जर तुम्ही करणार तर त्यासाठी आमची चेकपोस्ट, नाकाबंदी आज रात्रीपासूनच ॲक्टिव्हेट मी करणार आणि एकतीसची संध्याकाळपासून सकाळपर्यंत हा पूर्ण टीम ॲक्टिव्हेट राहणार. अ, त्यांच्यासोबत कॅमेरा राहणार, व्हिडिओ कॅमेरा राहणार, बॉडी वॉर्न कॅमेरा राहणार. तो असा काही तुमचे कृत्य व्हिडिओ कॅमेरामध्ये रेकॉर्डेड राहणार आणि त्यांच्यावर तुमच्यावर योग्यता प्रतिबंधक कारवाई आणि योग्यता कारवाईसुद्धा होईल. तो शांतता सेलिब्रेशन करा न्यू इयरची आणि काही असा कृत्य करू नका जे तुमच्यावर पोलिसांची कारवाई होईल.